नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस. संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे दर पहा मित्रांनो, सविस्तर माहिती. पण आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे तुरीला छत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. तुरीला आवक आलेली आहे एकशे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती मोहोळ. काळ्या तुरीला आवक आलेली आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. लाल तुरीला आवक आलेली आहे पा एकशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे पाचशे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे तुरीला तीनशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार दोनशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पंच्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. तुरीला आवक आलेली आहे आठशे एक्क्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. तुरीला आवक आलेली आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे चाळीस रुपये. असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.